रस्ता केला जातो. पारंपरिकरित्या त्याची पूजा केली जाते. त्या ठिकाणी टिप्पर पाळ जळला जातो.
ती पार केली आणि हे बघू शकता पूर्ण जंगल होतं, बघू शकता हे सगळं झाडं बिडं फुल साफ केलेले. आणि आता फूडपर्यंत जायचं आहे आपल्याला. तुम्हाला
गाडी नाही नाही जय बाबू.
नाही नाही, तसं नाही, लोक.
<laughs> गाडी.
गाडी गाडी नाही इथून.
गाडी कोणती?
ही गेली नदीच्या पलीकडे गाडी.
सिमेंटच टाकूया परमनंट.
क्या सोच है रे तेरी.
गांगोच्या देवाला, गांगो देवालयात, गांगो इटलादेव रवळनाथ या देवालयात, त्याचबरोबर त्याच्या जोडी असणारे ग्रामदैवत विठलादेव मंदिर आहे, रवळनाथाचं मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, Akshay Rane YouTube channel आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मित्रांनो चाललो आहोत मंदिराची साफसफाई करायला, त्याचा हा ब्लॉग असणार आहे. आणि उद्या
गावठी छत्री.
गावठी छत्री. आता आम्ही चाललेलो आहोत मंदिराकडे. सगळे बघू शकता पुढे सगळे वाडीतले आहेत.
उद्या पण येऊया नदीवर.
हां, इथं
लोकांना मुंबईच्या पण कळू दे.
चालू आहे साफसफाई चालू आहे, बघू शकता.
बाळा, आडवं कर. बाकीचं मी वडतो. एवढं झालं, बस झालं. भरपूर झालं. फोटो काढा.
कोयत्याने वड ना ते, कोयत्याने वड जाईल.
बाळाचं बाळ अजूनही चांगलं नाही.
साफसफाई चालू आहे. आरामात.
काय मजबूत, तुम्ही इकडे येऊ नका. अरे दगड खालचे बुळबुटीत झाले.
पॅन्ट आपली ओली झाली आहे.
चला आलो, पाणी क्रॉस केले बघा चपलत. चला साफसफाई चालू आहे इथे.
हो, इकडे लांब टाका. नाही नाही, गवत नाही, झाडं कापतो. वय वय या खाली आहे बा, तळापासून मारा.
मारा, हा मारा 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 मारा, आरामात आरामात. आपल्या याच्या इथून असा आता ही वाट वाट काढत जाणार इथून.
आता आंघोळ केली असती.
पोरी पौर्णिमा निमित्त ब्राह्मण देव याच्या दर्शनासाठी रस्ता केला जातो. पारंपरिकरित्या त्याची पूजा केली जाते. त्या ठिकाणी टिप्पर पाड जळला जातो आणि त्यानंतरच आपल्या सर्व कार्यक्रमाला सुरुवात होते.
ओके, ठीक आहे. झालंय बघा, पूर्ण तिकडे होतो, तिकडून आम्ही नदी पार केली आणि बघू शकता पूर्ण जंगल होतं.
नदीवर
बघू शकता सगळं झाडं बिडं फुल साफ केलेले. आणि आता फूडपर्यंत जायचं आहे आपल्याला तुम्हाला. चला, साफसफाई चालू आहे आपली. हे तू या साईडला पप्पा आहेत,
सफारी.
या साईडला काका, बाकी सगळं आपलं.
कोणतं मंदिर आहे?
इथं गेलो उड्या मारून. हा.
व्हायला उडवून टाक एकाला.
खवळा मारून हे मास.
ही तिची
गाडी नाही नाही जय बाबू.
नाही नाही, तसं नाही, लोक
गाडी.
गाडी गाडी नाही इथून.
गाडी कोणती?
टू व्हीलर जाय. आता काय करूया, तिथं दोन दांडके टाकूया आणि दांडक्यांवर टाकूया.
हा.
ही गेली नदीच्या पलीकडे गाडी.
सिमेंटच टाकूया परमनंट.
क्या सोच है रे तेरी, मान.
सिमेंट ना, तेच करायचं बाकी राहिलं आता इथे.
रोड.
चला, या साईडला आहे ब्राह्मण देवाचं आमचं मंदिर आणि वराडा वराडा.
बरोबर बोललो.
पण पूर्ण बघा, तिकडून पूर्ण साफ करून आलोय. हा बघा आपला.
अरे, फोर व्हीलर जाऊ शकते इथून.
पूर्ण आपल्याला क्लीन करायचं आहे. क्लीन चालू आहे, जेवण चालू आहे, क्लीन अप, साफसफाई चालू आहे मस्त.
रस्त्याच्या खाली, रस्त्याच्या खाली हे लय आहे, गवत लय आहे. बाळा.
मस्त. चला, मस्त एकदम स्वच्छ केलेलं आहे. एक नंबर. बघू शकता किती जंगल होतं, आता मस्त सगळं साफ करून झालेलं आहे. एक आता आपण मस्त क्रॉस करून आले पाणी. काका बिका येतात, साफसफाई चालू आहे. ते आम्हाला यायचं रात्री, तर जमलं तर मी हा रात्रीचा व्हिडिओ आहे ना नक्कीच ब्लॉगमध्ये घेईन. टिपरा दिवशी पूजा करणार. चला, हात द्या, हात द्या.
मस्त इथं औषध मारलं, फक्त हे वरचं गवत काढायचं आहे फक्त आपल्याला. साईडला मस्त साफसफाई केलेली आहे.
आजिवली गावामध्ये आपण ज्येष्ठ नागरिक तसेच सातव्या वर्षाचे पाटील आहात तुम्ही, तर एकीकरण मंडळाचे किंवा सावकारवाडीचे आपण पाटील आहात सातव्या वर्षाचे, तर हे जे ग्रामदैवत आहेत यांची पूजा अर्चा होते त्रिपुरी पौर्णिमा निमित्त, तर ह्याच्या पाठीमागचा काय तुमचा म्हणजे रीतिरिवाज कसे आहेत, काय आहेत का, तुम्ही ह्या ह्या निमित्ताने काय काय पूजा करता किंवा कोणत्या पद्धतीने हे सर्व हाताळता, त्याची जरा थोडीशी माहिती द्या.
ठीक आहे. आपण सर्वजण सावकारवाडीतले मुंबई मंडळाचे आजिवली ग्रामविकास ना, सावकारवाडी ग्रामविकास आजिवली आणि मुंबई या मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी आपण सर्वजण आणि आम्ही इथले ग्रामस्थ. अधिक मी संबंधित पाटील म्हणून चालू वर्षा सातव्या वर्षाचा सावकारवाडीचा चालू वर्षाची पाटील की आमच्याकडे असल्यामुळं आम्ही हे कार्य करतो आहे. चालू वर्षाचं दिवाळीपासून कार्य आमचं चालू होतं आपल्या वर्षाचं, या दिवाळीपासून पुढच्या दिवाळीपर्यंत. मग त्या पद्धतीने मागची झालेली कार्य जे शिमगा उत्सव, इतर दसरा, इतर काय बाकी कार्य ते 12 महिने 12 कार्य करतो, त्याप्रमाणे त्रिपुरी पौर्णिमेच्या पूर्वी सप्ताह कार्तिकी एकादशी हा पहिला होतो गांगोच्या देवाला, गांगो देवालयात, गांगो इटलादेव रवळनाथ या देवालयात. त्याचबरोबर त्याच्या जोडी असणारे ग्रामदैवत विठलादेव मंदिर आहे, रवळनाथचं मंदिर आहे, इथे बाजूला मार्कीचं मंदिर आहे, इथे जांगलदेव गांगो गवळदेव आहे आणि नदीच्या पलीकडे ब्राह्मणदेव आणि भराडा, ही सगळी आजिवली गावली ग्रामदेवता. खर्चादेवी खर्चाची खाली आहे, केमरादेवी आहे, पावनादेवी जवळ तिकडे नदीच्या तिकडे आहे. ह्या सगळ्या दैवतांचे रिवाजाप्रमाणे आम्ही जे काय कार्य करतो त्या कार्यांचे प्रत्येक गाराण्यात कार्याच्या वेळेला जे गाराणे करतो त्यांचं नावं घेऊन आम्ही करतो, त्यांची पूजा अर्चा करतो प्रत्येक कार्याच्या वेळेला. आणि त्या पद्धतीने प्रत्येक वर्षाला जे काय कार्य करायचे किंवा चालू होतात रिवाजाप्रमाणे ती चालू आहेत. सर्वांच्या गावाच्या असलेल्या सगळ्या चतुर्शिंगाच्या विचारान केली जातात. त्याप्रमाणे कालचा कार्तिक एकादशी सप्ताह झालेला आहे. आज उद्या त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळे असलेले आपले वाडीतले लोक सावकारवाडीतले आता इथे काम करायला आले आहेत गवळदेवाजवळ, आणि त्याप्रमाणे हे काम केलेलं आहे. साफसफाईचं काम चालू आहे. त्या पद्धतीने पुढील कार्य होईल. उद्या त्रिपुरी पौर्णिमा आहे, त्याप्रमाणे उद्या गांगो देवालयात सगळं काय पालखी नेसवली जाईल. पुढील कामं जे काय आहेत रात्री 12च्या नंतर टिपर पाजळलं जाईल. त्याच्यापूर्वी सगळ्या देवळांना पूजा करून नैवेद्यवाडी दाखवून टिपर पाजून नंतर गांगो देवालयात रात्री टिपर चालू होतं. सकाळी 7 वाजेपर्यंत त्याचा समारोप होतो.
आपण तिकडून आलो, आता दुसऱ्या मंदिरकडे चाललो. कुठलं मंदिर आता इथे?
रवळनाथ विठ्ठलादेवी.
रवळनाथ विठला देवी. तिकडे पण साफ करायचं आहे काय? ती दोन मंदिर आहेत काय? हे ग्रामदेवतचं ना?
हा, ग्रामदेवता आपली विठ्ठलादेवी आणि
विठला देवीने रवळनाथ. तिथे साफ हे टाकलंय का औषध का नाही? रवळनाथच ना? हा, हे या साईडला आहे रवळनाथचं ना? हे रवळनाथाचं मंदिर आहे, विठला देवीचं मंदिर.
आहोत श्री गांगो देवालय आजिवली. तर मंदिराच्या इथे चाललो आहे, कारण मंदिराच्या इथे साफसफाई थोडी करायची आहे आणि नंतर आपल्याला, कारण उद्या आपला आहे टिप्पर. बघा, सुस्वागतम. आणि मस्त बाजूने डिझाईन केलेले केलेले मस्त वाटतं. आता इकडे पण डिझाईन केले. जी डिझाईन इथे केली ना ती थोडी वेगळी केली या साईडला डिझाईन.
नाही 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 नाही,
हो का, इथे पण डिझाईन केले, मस्त वाटतंय.
बाबू.
इकडे एक फुल झाले.
हात धुवून घ्या आणि ते ब्रश त्यालाच पुस.
या साईडला एक
हा, त्याला पुस.
आणि इकडे एक फुल आहे. या साईडला एक फुल आहे, मस्त वाटतं एकदम.